नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात N B Y T V news, एक पाऊल प्रसिद्धी. शासन शिक्षणावर लाखो रुपये खर्च करते, परंतु तरीही काही ठिकाणी दुर्लक्ष होते. ही बातमी आहे दाढेगाव येथील जिल्हा परिषद शाळेची. जिल्हा परिषद शाळेची इमारत ही शेवटची घटका मोजत आहे. हे पाहता दाढेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते राजू दशरथ काकडे यांनी गट शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिले असून जिल्हा परिषद शा प्राथमिक शाळा इमारत मोडकीस आली असून शाळेची इमारत कधी कोसळेल याची कल्पना देखील करता येत नाही. तरीही विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून शिक्षणाचे धडे गिरवत आहे. प्रशासनाने झोपेचे सोंग घेतले आहे. त्यामुळे काही दिवसात शाळेची इमारतीची दुरुस्ती किंवा नवीन इमारत न बांधल्यास जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पत्रावर बसून आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा ग्रामपंचायत सदस्य दाढेगाव राजू काकडे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
मी राजू काकडे, सामाजिक कार्यकर्ता, ग्रामपंचायत सदस्य, दाढेगाव. मी एक वर्ष झाले पत्रव्यवहार केला आहे. शिवोला गट शिक्षणाधिकाऱ्याला यांना पत्र दिले, तरी पण यांनी दखल नाही घेतली. शाळा शाळा ह्या हे मुलाच्या जीवाशी खेळत आहे की याला काही जर काही हानी जर झाली तर याला प्रशासन जिम्मेदार राहील. याची प्रशासनानं एक वर्ष झाले दखल नाही घेतली. मी पत्रव्यवहार करून हे करून बार बार प्रशासनानं दखल नाही घेतली, कारण सर्व शाळा हे वर्ग खोल्या गळतात, पडायला आलेले आहे.